तुमचे गाल कधी अचानक सुजलेत का? किंवा गाल सुजल्यामुळे जेवण खायला खूप त्रास होतोय असं झालंय का? मग नक्कीच ही गालफुगी असू शकते. आता गालफुगी म्हणजे नेमकं काय आणि ती पसरते कशी, त्याची लक्षणं कोणती आणि त्यावर उपाय कोणते, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. गालफुगीला काही जण गालगुंड असं सुद्धा म्हणतात. आता तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की गालफुगी म्हणजे नेमकं काय? तर गालफुगी हा एका विषाणूमुळे होणारा संसर्गजन्य रोग आहे. व्यक्तीची लाळ आणि नाकातील स्राव यामार्फत हा रोग एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला पसरू शकतो. या आजारात गालाच्या खाली गळ्याजवळ असलेल्या लाळेच्या ग्रंथी सुजतात. यात अधिक प्रमाणात गाल फुगतात, म्हणून या आजाराला गालफुगी म्हटलं जातं. गालफुगी हा आजार मोठ्यांपेक्षा लहान मुलांमध्ये जास्त दिसून येतो, पण हा आजार जास्त झाल्यास मुलांचे कान, स्वादुपिंड यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. आता गालफुगीची लक्षणं कोणती? गालफुगीमधील विषाणूचा संसर्ग झाल्यावर याची लक्षणं दोन आठवड्यातच दिसू लागतात. सुरुवातीला सौम्य ताप येतो, त्यानंतर डोकेदुखी आणि अंग दुखतं, वीकनेस येते, भूक लागत नाही, सारखी मळमळ होते, यासोबतच लाळ ग्रंथींना सूज येते आणि खूप जास्त प्रमाणात पेन होतं, अन्न गिळायला सुद्धा त्रास होतो. अशी लक्षणं गालफुगीची आहेत. आता गालफुगीची मुख्य कारणं कोणती? गालफुगी हा आजार परमॅक्सो व्हायरस या विषाणूच्या इन्फेक्शनमुळे होतो. या आजाराचा संसर्ग हा शिंकण्यातून, खोकण्यातून पसरू शकतो, पण गालगुंड झाल्यावर या रोगाची प्रतिकारक शक्ती शरीरात तयार होत असते, यामुळे गालफुगी एकदा झाल्यावर पुन्हा होत नाही. आता जर तुम्हाला गालफुगी झालीच असेल तर तुम्ही नेमकं काय करावं? तर गालफुगी झाल्यावर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्हाला औषधं घ्यायचे, कारण गालफुगी झाल्यावर अँटीबायोटिक दिली जात नाही, तर ताप आणि अंगदुखीसाठी मल्टीव्हिटॅमिन आणि मल्टी मिनरल्सच्या गोळ्याही दिल्या जातात. तसंच सुजलेल्या ठिकाणी तुम्ही बर्फाने शेकू शकता किंवा कोमट पाण्याच्या गुळण्या देखील करू शकता, ज्यामुळे तुमच्या गालावरील सूज कमी व्हायला मदत होईल. यासोबतच गालफुगी झालेल्या व्यक्तींनी आराम करणं गरजेचं आहे आणि दुसऱ्या व्यक्तीच्या संपर्कात येणं थांबवायला हवं. आता गालफुगी झाल्यावर तुम्ही काय खावं आणि काय खाऊ नये? गालफुगी झाल्यावर तापामुळे शरीर डिहायड्रेट होतं, त्यामुळे पाणी जास्त प्या, व्हेजिटेबल सूप किंवा ओ आर एस घेऊ शकता. गालाजवळच्या ग्रंथी सुजल्यामुळे अन्न चावून खायला आणि गिळायला खूप त्रास होतो, म्हणून मऊ आहार घ्या. गालफुगी झाल्यावर लाळ अधिक सुटणारे पदार्थ म्हणजेच आंबट किंवा गोड पदार्थ किंवा कोल्ड ड्रिंक्स पिऊ नका, त्यामुळे लाळ ग्रंथीतील वेदना वाढू शकतात. गालफुगीवर प्रिव्हेंटिव्ह व्हॅक्सिन बाळाला पंधराव्या महिन्यात आणि पाचव्या वर्षी एम एम आर ची लस दिली जाते. या लसीमुळे गोवर, गालगुंड आणि रुबेला या आजारापासून बचाव होतो. So that's all. गालफुगी का होते, त्यावेळेस काय करावं, गालफुगीची लक्षणं कोणती, त्यावेळेस काय खावं काय नाही, कोणते उपाय करावे, हे सर्व आम्ही या व्हिडिओमधून सांगितलंय. हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखीच्या इंस्टाग्राम किंवा फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं इंस्टाग्राम आणि फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.